तर मित्रांनो, आज आम्ही आलो तिथं संभाजीनगरला. तर इथं सोलर पंपाचा मोठा कार्यक्रम आहे महावितरणाकडून.
थोडंसं पुढं.
एक महिन्या अगोदर आहे ना, इथं जेवढ्या सोलर कंपन्या आहे ना, त्यांना एक टार्गेट दिलं होतं का एक महिन्याच्या आत एवढे solar pump कंप्लीट करायचे टार्गेट. तर तेच आता बघू कोणाचा नंबर येतो कोणाच नाही, तर बघूया आणि बघूया सगळे सर.
कोणाची नोंद होते गिनीज बुक मध्ये ते पण बघू.
हा, ते बी बघूया, सगळे solar pump बघूया.
चला, तुम्हाला आता पुढला व्ह्यू दाखवतो.
हा, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, बघू शकता इथं या साईडला तर सगळ्या कंपन्यांचे एक एक सोलर पॅनल लावले आहे टेस्टिंगसाठी. बघू शकता त्या साईडला तर एक गाडीवरतीच फिटिंग केलेलं आहे.
आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री
तर इथं आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सगळे साहेब येणार आहेत, बघू शकता. इथं रोटोमॅक कंपनी आहे, तिकडे सियारा आहे, तिकडे स्पेन आहे, तिकडे जैन आहे
शिंदे साहेब.
ती तिकडून मला राईट वॉटर वाटतं रे.
चला बरं, चेक करू.
आणि त्या कोपऱ्यात राईट वॉटर आहे.
चेकिंग चेकिंग चेक झालं.
चला आता एक एक व्हिडिओ, एक एक solar pump बघूया.
रोटो मॅगी बा इकडे जे नाही बाबले.
इथे जैन solar pump आहे. इथं कोणता आहे?
कोसो.
कोणता आहे?
कोरोमी कोरोमी.
कोसल. इथं ओसवाल. इथं ओसवाल. हा, इथं सियारा आहे. इथं इकोझा, इकोझांची गिरण वगैरे, फ्रीज वगैरे. पल पल देना ओसवाल. इथं ओसवाल solar pump. बघू शकता इथं ओसवाल solar pump आहे. पुढे गर्दी फुल आहे.
फक्त युनिफॉर्म घातल्यानंतर कॅप भेटणार आहे. सगळ्यांना लाईन लावा, लाईन शिवाय कॅप कोणालाच देता येणार नाही. कॅप घेऊ नका, फक्त लाईन लावा. लाईन मध्ये कॅप घेऊन जात आहे.
त्यानंतर इकडे शक्ती सोलर
सगळ्यांना कॅप भेटेल, प्रत्येकाला एकच कॅप भेटणार आहे.
बघू शकता. या साईडला शक्तीचा solar pump आहे.
आपल्याला एक महत्वाची सूचना आहे. आपण सर्व 2 चाकी व 4 चाकी ज्या गाड्या आणल्या त्या आपल्या पार्किंग मध्ये उभे करा. या ग्राउंड मध्ये जेवढ्या गाड्या उभ्या केल्या असतील त्या ताबडतोब काढा, अन्यथा क्रेन न उचलून.
बाहेर वा, बाहेर वा, पेंडॉलच्या बाहेर वा, सगळ्यांना पेंडॉलच्या बाहेर वा, नाही तर मी कॅम्प घेऊन जाणार सगळे. सगळ्यांना लाईन लावा, थोडीशी माणुसकी दाखवा. आपण महावितरणचे कर्मचारी आहे, शिस्तीचं पालन करावे. सगळेजण बाहेर वा, पेंडॉल मध्ये कोणीच राहू नका. पेंडॉल मध्ये कोणीच तर बाहेर वा. लाईन ते बरोबर आहे, पेंडॉल मध्ये लाईन लागायची कशी?
तर मित्रांनो बघू शकता गिनीज ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड बुकमध्ये शक्ती कंपनीचा 1 नंबर आलेला आहे आणि त्यानंतर दुसऱ्या नंबरवरती GK energy solar pump आहे. बघू शकता तुम्ही शक्ती पंपनी जास्त पंप बसवले आणि त्यानंतर त्याच्या पाठीमागे लगेच GK energy solar pump आहे. बघू शकता तुम्ही.
MSEDCL असो अथवा वेंडर असो, कोणाची गाडी या ग्राउंड मध्ये उभे राहणार नाही.